नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मंचर वणी आवक दोनशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे दहा रुपये क्विंटल, सरसंद्राय पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे दहा रुपये क्विंटल. बारामती आवक दोनशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसंद्र अडतीसशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक सहा क्विंटल, कमीत कमी एकवीसशे, सरसंद्र एकतीसशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक आठ क्विंटल, कमीत कमी अठराशे, सरसंद्र चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक साठ क्विंटल, कमीत कमी तेहतीसशे, सरसंद्र चार हजार चारशे, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक बारा हजार एकशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र छत्तीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.